तर बघा एवढ्या इथं आलो होतो आम्ही डबा द्यायला, एवढ्या पाण्यात. पाणी बघा किती चालू आहे. आणि
खूप दिवसानंतर आपल्याला डब्यांची ऑर्डर आलेली आहे, पण त्याच्यात मी एक खूप मोठी चूक केलेली आहे, जे की मला खूप भारी पडली. मॅट नका करू मध्ये. तुम्हाला वाटत असेल मी माझ्या नवऱ्यासोबत भांडते, पण माझा नवरा तुम्हाला सांगतो एवढा त्रास देते, एवढा इरिटेट करते ना की त्याला असं वाटते ना माझ्या हातात मशीनच आहे का. तुम्ही सांगा, आता दोन डब्यांची ऑर्डर होती आणि त्यांना ना मसाल्याची भाजी पण पाहिजे होती, मसाले भात पाहिजे होता, ठेचा पाहिजे होता. एवढं तर कोणीच करत नाही.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare lifestyle. कसे आहे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि पंधरा दिवस झाले मी आजारी होती, त्याच्यामुळे माझ्या शॉपवर त्याचा गंभीर असर पडलेला होता. आणि आज मी फायनली पंधरा दिवसानंतर नवऱ्याच्या शॉपवर गेली आणि त्यांना डबा वगैरे दिला, तर त्यांना समजला आपली आता बायको फिट अँड फाईन झालेली आहे. तर मग त्यांनी सहज मला आता कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की एक बाळ ॲडमिट आहे, तर त्याला अर्जंटली डाळ आणि भात लावायचं द्यायचं आहे. तर मी त्यांच्यासाठी डाळ भात गरमागरम म्हणजे आहे डाळ भात आहे स्वयंपाक केलेला, पण मला ते योग्य नाही वाटलं. कोण त्यांचं बाळ म्हणजे माझं बाळ, बरोबर ना. तर मी इथं ना ता ॲक्च्युली त्यांनी ब बोलले मला जर सकाळचं असेल म्हणे ताई ते पण चालणार, फक्त लवकर आणा. तर मी त्या भाऊंना बोलले की नको दादा, मी पंधरा मिनटं डाळ भात होते आणि मी दहा मिनटात घेऊन येणार, तुम्ही फक्त पंचवीस मिनटं वेट करा, मी लगेच घेऊन येते. तर आता मी इथं डाळ भात लावलेला आहे आणि थोडी थोडी सफाई पण घरची चालू केलेली आहे. हे डबे वगैरे मी हे केलेले आहेत, घासून ठेवलेले आहेत. तर आता मी हे ठेवून देते.
कोणतीच लेडीज हुशार नसते, आईच्या पोटातून ती काही शिकून येत नसते, परंतु हळूहळू ती शिकायला सुरुवात करते. आणि माझं तर असं झालेलं आहे की लग्नापर्यंत मी आईच्या घरी कधीच स्वयंपाक केलेला आहे. भाकर मला अजिबात येत नाही, पण ज्या पद्धतीने माझी आई भाकर टाकते ना सेम त्याच पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न करते. की असं म्हणा की मी माझ्या आईला कॉपी पूर्णपणे करत असते. तर आता माहिती आहे का गणपती बाप्पाचं आगमन आहे, त्याच्यामुळे काय केलं आलं आहे होतं मी की डाळी वगैरे वाळू घातलेल्या आहे आणि त्या डबे वगैरे घासून घेतलेले आहे, ते ठेवून दिलेले आहे. तर एक दादा आहेत ना, त्यांच्या मुला मुलाचा ता ताप हा मेंदूत गेलेला आहे. तर त्यांचा मला कॉल आला की ताई माझ्या मुलाला अर्जंट डाळ भात आणून देता का? म्हटलं हो दादा नक्कीच. ॲक्च्युली सकाळचं पण वरण भात होतं आणि मला गणेशजी बोलले की ते देऊन टाक. मी म्हटलं नाही, आपलं जर बाळ असतं तर आपल्याला वाटते ना की आपल्या बाळाला ताजं द्यायला हवं, त्याच्यामुळे ते सुद्धा आपलंच बाळ आहे. तर मी लगेच डाळ भातचा कुकर लावला, दहा मिनिटात डाळ भात झालं. आणि डाळ भात झाल्या झाल्या त्या दादांचा पुन्हा फोन आला की माझ्या मुलाला भूक लागलेली आहे, प्लीज तुम्ही लवकर या. तर लगेच मी ना हे बघा त्या दादांना टिफिन वगैरे दिलेला आहे, कारण ते पण पेशंट आहे आणि ते आपल्याला पैसे देत आहे. त्याच्यामुळे मी असं हे करत नाही, माझा गॅस जळाला तर चालते, परंतु कोणाचं तरी बाळ आहे बिचारा, आधीच तापीत असताना काहीच खावंसं वाटत नाही, त्याच्यामुळे मी त्यांना ताजं डाळ भात नेऊन दिलेला आहे. आणि इथं गणेशजी शॉप बंद करण्याची तयारी करत होते. तर घरी आल्या आल्या मी सगळ्यात अगोदर तुम्ही बघू शकता आणि त्या दादांना सांगितलं होतं की ताई मला ना म्हणजे भाजी मीडियम आणा आणि मस्तपैकी अशी म्हणजे घरच्यासारखी भाजी बनवून आणा.
आणि ठेचा अवश्य आणा असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि आताच मी सुद्धा म्हणजे मला टॉन्सिल्स वगैरे वाढले होते, तर डॉक्टरनी मला तिखट कमी खायला सांगितलेलं आहे. तर मला सांगा, मी ते डब्बा देऊन आली, लगेच मी डाळ भात, स्वराज बोलला होता मला भूक लागली, तर मी त्याला वाळून दिलं. लगेच मी ना मा म्हणजे मसाला केला, म्हणजे खोबरं, टोमॅटो, कांदा, लसण भाजलं, ते मिक्सरमधून काढलं, मिरच्या भाजून घेतल्या, भाजी चिरली आणि कणिक लावून दिली. एवढे कामं एवढ्या लवकर होतात का? लगेच मी सात वाजता आणि लगेच गणेशजीचा साडेसातला मला फोन, स्वयंपाक झाला का? म्हणजे त्यांना असं वाटते ना की माझ्या हातात मशीनच आहे की काय. नंतर मी इथं मसाला वगैरे काढला, स्वराजला जेवण वगैरे दिलं आणि स्वराज मला बोलला मला झोप आली, तर मी त्याला अंथरून टाकून दिलं, तो झोपला. तर इथं मोहरी तडतडली, त्याच्यानंतर हा मसाला मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने केला होता, तो टाकला, त्याच्यामध्ये गोबी टाकली.
सगळ्या गावाची काळजी करायला लागते. एक टाइम भाकर खात जा आता, गहू महाग झाले.
बाबा म्हणे मले, बाबा दुपारी फोन आलता, बाबा म्हणे तीस पस्तीस किलो ज्वारी गेली म्हणे म्या जमा, आणि ते काही मला पोळ्या करता येत, त्याच्या भाकरी करता येत नाही म्हणे, ती घेऊन जा म्हणे. आणि मला
काय करता त्या ज्वारीचं?
खा लागते न ते काय करता.
हो ना, कोण खाणार आहे तुम्ही? मी तर देतोच भाकरी करून, खायला तयार राहायचा फक्त.
मग तशी मला भाकर आवडते.
बापा बरं, आता तुम्हाला भाकरीच टाकत जाईन ना मी दोन्ही टाईम.
हाव, रश्श्याची भाजी आणि भाकर बस.
हा घे. रश्याची भाजी करायला रोज मसाले भाजीपाला आणून द्यायचा, आणि ढोरासारखा भाजीपाला नाही आणायचा, दोनच भाज्या आणायच्या दोन दिवसा एक दिवसा.
हाव, मग तर मग म्हणतं की बापा इथं कधी लक्ष राहते नाही राहत.
सडेल सुडेल सगळे भाजीपाला फुकटात आणते का बिचारायचा, सरा सडेल असते भाजीपाला.
कोणतं सळेल सुळेल आणला बस. मग एक काम करायचं, तुला फोन लावला की तू येत जा निवडाली, तुला माहीत राहते सगळं तर.
ते भाजीवाल्याने माहित आहे, मॅट आहे देऊन द्या.
हां हा, तर आपण हुशार विद्यार्थी तिथे आहो ना. उभी केली जाते.
समजलं असतं सांगितलं असते मी गणपती आणा लागते म्हणून.
फट गई जिंदगी. <laughs> खाव बावले, ए भाकर अशी अशी केली काय?
सुई दोरा आणा, शिवून देतो.
अव
सरके माणूस की नरा केले हे शुकर माना.
शुकर माना म्हणजे हे अशी फाटलेली भाकर
बरोबर आहे.
बरोबर करते ऑपरेशन.
काय झालं भाकरीने? बंद करा. आता एवढ्या पटापट स्वयंपाक केल्यानंतर सुद्धा माझ्या नवऱ्याला वाटते ना की मी टाइमपासच करता. कसं आपल्याला जर जसं परफेक्ट पाहिजे जेवणामध्ये तसं मला पण वाटते की प्रत्येकाला परफेक्टच दिल्या गेलं पाहिजे. मॅट नका करू मध्ये, बस काय पा
हा बस.
नीरा पागल करायचे काम, जशी मला दहा हात आहे. तर मस्तपैकी मसाला गोबी केली होती मी आणि भात भात फ्राय केला होता आणि चपात्या केल्या होत्या. म्हणजे दहा चपात्या दिल्या, एका पोळीमध्ये ठेचा दिला आणि डबा भरून त्यांना मसाला भात मसाला भात दिला आणि डबा भरून त्याला मी त्यांना मी गोबीची भाजी पण दिलेली आहे आणि चपात्या पण मस्तपैकी केल्या होत्या, त्या पण दिलेल्या आहेत. तर भरपूर जणांनी मला सांगितलेलं आहे की पोळ्यांसाठी कागद यूज करू नका ताई, तुम्ही पेपर बोलवा. तर मी आता मिशोवरून तो पेपर बोलावलेला आहे, लवकरच तो पेपर येणार आहे. तर आता या स्वयंपाकातच मला गणेशजीचा सुद्धा स्वयंपाक करून घेतला आणि गणेशजी बोलले की आपल्याला भाजी राहिली नाही तरी चालेल, परंतु त्यांना जास्त भाजी दे आणि त्यांचं जेवण झालं पाहिजे एवढं दे. आणि मी चपात्या देण्यासुद्धा हलगर्जीपणा करत नाही, मी पाच पाच चपात्या देते, मीठ वगैरे सर्व दिलं आणि त्यांचा डबा पॅक केला. त्यांचा डबा पॅक केल्यानंतर एक भाकर पण टाकून घेतलेली आहे गणेशजी गणेशजीसाठी. मला असं वाटलं चार ते पाच पोळ्यात आपलं होते की नाही. तर फायनली आता डबा पॅक झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता स्वराजचं जेवण झालं, स्वराज झोपलेला आहे. आणि हे माझे डॉक्युमेंट्स, कारण आज मला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे. तर पाणी चालू आहे बघू शकता आणि आम्ही निघालेलो आहोत डबा घेऊन. ऐन आम्ही घराच्या बाहेर निघालो आणि एवढा पाऊस चालू झाला, भयंकर पाऊस चालू झालेला होता, तुम्ही बघू शकता. पण काही उपाय नव्हता, कारण की ते पेशंट आहे, बाहेरगावचे होते, त्याच्यामुळे त्यांना टिफिन घेऊन जाणे खूप आवश्यक होतं. आणि गणेशजीसोबत मग मी पण घेऊन गेली. मी एका हाताने छत्री पकडून ठेवली होती आणि गणेशजी गाडी चालवत होते. हवा पण प्रचंड प्रमाणात चालू होती, परंतु कसं आहे, आणि ते सुद्धा बोलले की बापरे एवढ्या पाण्यात तुम्ही आम्हाला टिफिन आणून दिला. आणि अक्षरशः त्यांना टिफिन हा भरपूर आवडला, कारण ते दादा मला बोलले होते मी सकाळी जेव्हा गेली तेव्हा की ताई टिफिन तुम्ही असा एवढा सुंदर दिला होता की आम्हाला असं असं अक्षरशः असं वाटलं की घरूनच आमचे टिफिन आलेला आहे.
चालू आहे.
तर मग आम्ही त्या दादांना टिफिन वगैरे दिला आणि टिफिन वगैरे दिल्यानंतर आम्ही बाहेर
ते विचारून सगळ्या नाश्त्याची ऑर्डर आहे आपली.
विचारा.
निघालेलो आहोत. गणेशजींनी नाश्त्यांची ऑर्डर घेतली.
बर.
तर बघा एवढ्या इथं आलो होतो आम्ही डबा द्यायला, एवढ्या पाण्यात. पाणी बघा किती चालू आहे आणि आम्हाला थोडीशी भीती पण वाटत आहे, कारण आपली गाडी तिथं पाण्यात आहे.
ते आपलं गाव हॉस्पिटल,
आणि गणेशजी म्हणतात पाणी आलं तर बस झालं का.
ते आम्ही आपलं गाव हॉस्पिटल.
काय करतो हॉस्पिटलचं?
चला, चालायचं काय की मुक्काम करता?
बस ना.
धैरा नाही आहे त्याला, सकाळी डब्बा लागते काय विचारून घ्या ना.
सांगितलं नाही त्यानं.
काय?
सांगितलं ना पाच सहा दिवस. सकाळी नाश्ता सकाळी
चला.
आपल्या घरी उप हे आहे का रवा उपमा? रवा काहीच नाही.
नाही, काहीच नाही आहे. आणि तिथून निघाल्यानंतर आम्ही गेलो ऑनलाईन केंद्रावर, कारण की माझा आज लाडकी बहीण योजनेचा फॉर्म फायनली मी भरलेला आहे. नो, तुमच्यासाठी लय मोठी गुड न्यूज आहे. आज माझ्या नवऱ्यानं पा माझ्या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला. त्याच्यातले तुम्हाला एका खंब्याचे पैसे देईन मी. हा. एक खंबा कितीचा आहे ते?
सोळाशे रुपयाचा.
सोळाशे रुपयाचा. राहू द्या मग, अर्धाच प्यायचा. चलो, आज माझ्या नवऱ्यानं लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला म्हटलं, पैसे म्या दिले, आणलं फक्त पाण्यात भरून भरायले अर्ज, बरोबर. चला, जय महाराष्ट्र. भरपूर पाऊस सुरू होता, तर पावसात आम्ही त्यांना टिफिन वगैरे देऊन आलेला आहोत. विशेष म्हणजे आज लाडकी बहीण योजनेचा फॉर्म सुद्धा भरलेला आहे. मला साडेचार हजार रुपये येतील. आणि चला आता जेवण वगैरे करूया आपण पटापट.
बिचारा माझ्या नवऱ्याने भाजी होती आणि एवढ्या साऱ्या पोळ्या म्हणजे ठेच्यासोबत खाल्ल्या, कारण त्यांचं असं मत आहे की पेशंटची सेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि कोणत्या रूपात देव आपल्याला आशीर्वाद देऊन जाणार हे सांगता येणार नाही. त्याच्यामुळे आपलं टेन्शन घ्यायचं नाही, त्यांना थोडंसं द्यायचं पण मस्तपैकी भाजी द्यायची. आणि भाजी एकदा शिजल्यानंतर मला पाणी टाकणे आवडत नाही, त्याच्यामुळे जेवढी भाजी होणार तेवढी मी चांगली देते आणि व्यवस्थित देते, कारण ते आपल्याला पैसे देतात, फ्रीमध्ये घेत नाही. त्याच्यामुळे माझं तरी असं म्हणणं आहे, प्रत्येकाला पोट भरून जेवण दिल्या गेलं पाहिजे, भले आपल्याला दोन पैसे कमी आले तर चालतील. आणि नंतर मग आम्ही ठेचा भाकरी वगैरे जेवण केलं. जेवण झाल्यानंतर स्वराज झोपलेला होता ऑलरेडी. नंतर मी भांडे वगैरे सर्व स्वच्छ करून ठेवले, कारण सकाळी नाश्त्याची ऑर्डर आहे. सकाळी मला म्हणजे हे द्यायचं आहे, पोहे द्यायचे आहे, उपमा बनवून द्यायचा आहे, तर सर्व भांडी वगैरे घासून ठेवलेली आहे.
चला फ्रेंड्स, तर आता आपलं झालेले आहे झोपण्याची वेळ. सर्व क्लीन करून ठेवलेला आहे. हा सकाळसाठी बनवायचा आहे नाश्ता, उपमा आणि पोहे तर आणून ठेवलेले आहेत. भांडी घासून ठेवलेली आहेत आणि आपला बैलपोळा. ठीक आहे. हा आता मी झोपते. तर थोडी थोडी तब्येत बरी होते, स्किन मॉइश्चरायझर लावलेला आहे. तर असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला ते नक्कीच सांगा. आज मस्तपैकी दोन डब्याची ऑर्डर आली, उद्याची नाश्त्याची ऑर्डर आली. बघा आता थोडं थोडं माझं डेली रुटीन चालू होत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी बघा बघत जा, आवडले तो, आणि काही सजेशन असलं तर सांगत जा. ठीक आहे. आणि बस एवढंच सांगायचं आहे, बाकी तर काही नाही. आणि लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आणि पैसे आले की मी तुम्हाला सांगेन. ठीक आहे. तर चला मग भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.